तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
निंभोरा जळगाव जामोद तालुक्यातील निंभोरा बु गावातील नागरिकांनी वाढीव वीजबिल दुरुस्तीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी विरुद्ध आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. 25 सप्टेंबरपासून जळगाव जामोद उपकेंद्रासमोर सुरू असलेल्या या आंदोलनात स्थानिक वीजग्राहकांनी न्यायाची ठाम मागणी केली आहे. ग्राहक हिरामन श्रीराम सुरकर व भीमराव लक्ष्मण देशमुख यांनी सुमारे वर्षभरापूर्वी फास्ट मीटरमुळे वीजबिल वाढल्याची तक्रार केली होती. कंपनीकडून तपासणी करण्यात आली असता अहवालात दोष सिद्ध झाल्याचे नमूद झाले. तरी देखील सुधारित बिल अद्याप नागरिकांना देण्यात आले नाही. त्यामुळे अखेर नागरिकांना आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. अधिकारी व ठेकेदारांवर जबाबदारीचा आरोप. या प्रकरणात संबंधित सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता व ठेकेदार हे जबाबदार असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. उपोषणकर्त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की अन्यायकारक बिलामुळे गावातील नागरिक आर्थिक अडचणीत आले असून सुधारित बिल देणे ही कंपनीची जबाबदारी आहे. उपोषणाला स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आनंद सुरकर, गजानन चव्हाण यांच्यासह गावकरी या आंदोलनात सामील झाले आहेत. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की 24 सप्टेंबरपर्यंत सुधारित बिल मिळाल्यास उपोषण अनिश्चित काळासाठी सुरू राहील. ग्रामस्थांचा ठाम निर्धार. निंभोरा येथील ग्रामस्थांनी वीजबिलाच्या अन्यायकारक वाढीविरोधात एकजुटीने आवाज उठवला आहे. न्याय मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. गावक्यांच्या या निर्धारामुळे आंदोलनाला व्यापक रूप मिळण्याची शक्यता आहे. उपोषणामुळे गावातील वातावरण तणावपूर्ण झाले असून ग्रामस्थांचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांचा विश्वास आहे की न्याय मिळेपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही. जनतेत संतापाचे वातावरण. वीजबिलातील वाढ व प्रशासनाची निष्क्रियता यामुळे गावक्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. वर्षभरापासून प्रलंबित असलेले प्रकरण आजही निकाली न लागल्यामुळे नागरिकांच्या मनात असंतोष वाढला आहे. न्याय न मिळाल्यास हे आंदोलन तालुकाभर पसरू शकते, अशीही भीती व्यक्त केली जात आहे.
गावक्यांच्या मागण्या योग्य असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून तोडगा काढावा, अशी मागणी नागरिकांतून होत आहे. वीजबिलासारख्या मूलभूत प्रश्नांवर अन्याय सहन करणार नाही, असा ठाम संदेश या आंदोलनातून देण्यात आला आहे. निंभोरा ग्रामस्थांचे हे आमरण उपोषण हे केवळ वीजबिलाबाबतचे आंदोलन नसून ग्रामीण भागातील नागरिकांना न्याय मिळावा यासाठीचा लढा आहे. जर प्रशासनाने दुर्लक्ष केले तर हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावक्यांनी दाखवलेली एकजूट ही त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची ठरेल. जळगाव उन्नती न्यूज करिता राजेंद्र.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.